आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत बरेच ठिकाणी कारवाई झालेली आहे, बरेच ठिकाणी कागदोपत्री कारवाई झालेली आहे.
यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू. जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे. या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो. या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी आपल्या आमदारांनी केलेली तक्रार आहे. पराग आळवणी मगाशी त्यांचा हा प्रश्न होता. तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती, आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळे दिसतात सगळं खाली. हे कारवाई करताय, काही ठिकाणी कारवाई राहिली असेल तर अशीच करून टाकू कारवाई आपण.
आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. नाही नाही, बसून घ्या.
हा करूया ना. अरे बाबा, आता झालं, आता एकदा सगळ्यांचे एकत्र उत्तर दिलंय ना.
चला आता पुढे जाऊया आणि एक लक्ष.